Halad Rusali Kunku Hasla मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपण पाहत आहोत कृष्णा आणि दुष्यंत पुन्हा एकदा मंदिरामध्ये या दोघांची भेट होते. चिखलापासून वाचण्यासाठी दुष्यंत उडी मारतो, परंतु त्याला सावरण्यासाठी कृष्णा येते, एक हात देते आणि त्याला ओढून खेचून घेते. त्यानंतर दुष्यंत तिला म्हणतो, सोड माझा हात. कृष्णा म्हणते ठीक आहे. पुन्हा एकदा तो पडू लागतो तर ती सावरते. इकडे कृष्णा आणि भक्ती मंदिरात येतात, देवी आईला प्रसाद देतात आणि कृष्णा म्हणते मला देवी आईला साकडं घालायचं आहे असं ती पुजाऱ्यांना म्हणते. तेव्हा तिथे आता दुष्यंत पण आलेला असतो आणि कृष्णाच्या हातून जे तांदूळ असतात ते दुष्यंतच्या अंगावरती पडतात. दुष्यंत म्हणतो, देवी आई प्लीज प्लीज प्लीज, माझी एक विनंती आहे तुला, ही मुलगी मला सतत दिसत आहे, सतत मी जिथे जाईल तिथे ही मुलगी असते, माझं साकडं आहे देवी आई तुला, ही मुलगी परत मला दिसता कामा नये, माझी एवढी एक छोटीशी विनंती प्लीज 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 मान्य करणार देवी आई, अशी विनंती आता दुष्यंतने कृष्णासाठी केलेली असते. तर पाहूयात येणाऱ्या भागामध्ये काय होणार आहे ते.